नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, मी लक्ष्मण कदरे, जतचा रहिवासी. आज आपण पाहतोय संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आज जत विधानसभा मतदारसंघाकडे लागून राहिलेलं आहे. आज आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये हाय व्होल्टेज अशी एक मतदानाची एक स्पर्धा, हाय व्होल्टेज मतदारसंघ म्हणून आमचा जत सुप्रसिद्ध झालेला आहे. प्रथमतः जतवासियांच्या वतीने आदरणीय गोपीचंद पडळकर साहेबांचा मी आभारी आहे. आज आपण इथं पाहू शकताय, प्रत्येक गावातून, प्रत्येक वस्तीतून, प्रत्येक वाडीतून बहुसंख्येने प्रत्येक नागरिक आज आदरणीय गोपीचंद पडळकर साहेबांना साथ देत असतो. आपल्याला 23 तारखेचा जो निकाल आहे जत विधानसभेचा, तो कोणत्या भविष्यवाल्याला विचारण्याची गरज नाही आहे. हा जो जनसमूह आहे, हा जनसमूह आहे आज सांगतोय की गोपीचंदजी पडळकर साहेब हे कमीत कमी जत विधान मतदारसंघातून 50,000 मताधिक्याने निवडून येणार आहेत. आपण इथं पाहतोय, आज आम्ही इथं त्यांच्यावर शुभेच्छा देण्यासाठी, आदरणीय गोपीचंदजी पडळकर साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आमच्यासारखे बहुजन, आमच्यासारखे अनेक कार्यकर्ते जे गोरगरीब आहेत, आमच्या गोरगरिबांचा कैवारी, महाराष्ट्राची मुलूक मैदानी तोप आदरणीय गोपीचंदजी पडळकर साहेबांना विजयाधिक्य सर्वाधिक मिळावे यासाठी आम्ही त्यांना शुभेच्छा देणार आहोत. आम्ही त्यांची वाट पाहतोय, ते याच्यासाठी त्यांच्यावर आम्हाला पुष्पवृष्टी करायची आहे. धन्यवाद. याच्या माध्यमातून मी जत तालुक्यातल्या सर्व बंधू भगिनींना सांगून येतो, सांगण्याचा प्रयत्न करतोय. माझी आपणास विनंती आहे, आज येणाऱ्या 20 तारखेला कमळाच्या पुढचं बटन दाबून आपल्या लाडक्या नेत्याला अर्थात आदरणीय गोपीचंदजी पडळकर साहेबांना बहुसंख्य मताधिक्याने विजयी करायचा आहे. एकच छंद, एकच छंद, गोपीचंद साहेब आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पडळकर साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव बाळासाहेब चव्हाण, घिसाडी समाज. आजपर्यंत घिसाडी समाज या जत तालुक्यात 50 ते 60 वर्षाचा वास्तव्यात आहे. तर आजपर्यंत जेवढे इथं आमदार वगैरे झाले, प्रस्थापित झाले, त्यांनी कधीच या बारक्या समाजाला कधीच जवळ केलं नाही आणि कधीच या समाजावर समाजाच्या पाठीवर हात ठेवला नाही. तर गोपीचंद शेठला आम्ही पहिल्यांदा त्यांचं तिकीट जाहीर झाल्या झाल्या भेटलो आणि शेठला भेटल्यानंतर आम्ही आमच्या समस्या शेठला सांगितल्या की शेठ, तांत्रिक आमच्या अशा अडचणी आहेत की आज 50-60 वर्ष झाला आमचा समाज हा जत तालुक्यात राहतो आणि या समाजाला कुठं जागा नाही आहे, कुठं काय नाही, कुठं रोडच्या कडेला ह्याला जिथं मिळेल तिथं वास्तव्य करतात, तिथं अतिक्रमण आलं की ती काढा, परत कुठं मिळेल तिथं परत दुसरीकडे जावा. तर ह्या तांत्रिक अडचणी आम्ही शेठला सांगितल्यानंतर शेठने आम्हाला आश्वासन दिलं की मी विधानसभेत मी आमदार झाल्या झाल्या 2 महिन्यात तुम्हाला मी स्वतः कुठं मी एक 50 घराचं तुम्ही नियोजन करा, 50 घरासाठी मी 1 एकर 2 एकर जागा बघून त्याच्यावर शासनाकडं घरकुल मंजूर करून तुमच्या समाजासाठी मी ते करून देतो. तर असं आजपर्यंत म्हणजे आमच्याकडे कुठलेच नेते आले नाहीत की समाजाला सांगितलं नाहीत की आम्ही तुमचं काय तर उद्धार करू किंवा काय तर हे करू. कुठल्याच नेत्यानं आम्हाला आजपर्यंत कोणी आश्वासन दिलं नाही. तर आम्ही आभार मानतो शेठचा की त्यांनी येऊन आम्हाला आश्वासन तर दिलं आणि आश्वासन दिलं ते त्यांनी नक्की पूर्ण करणार हे आम्हाला गॅरंटी आहे. आणि येऊन येऊन येणार कोण? गोपीचंद शेठ शिवाय आहेच कोण?
एकच छंद,
गोपीचंद,
एकच छंद,
गोपीचंद,
एकच छंद.
गोपीचंद.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.